बघा, मी चिकनची भाजी करते आहे. इकडं कुकर चढवलेला आहे चिकनचा मस्त. बघा किती मस्त. आणि इकडे मसाला काढलेला आहे मी, सगळे मसाले घेतलेले आहे. खडा मसाला घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, त्याला मस्त भाजून घेतला आहे. तेलामध्ये लसूण अद्रकची पेस्ट वगैरे सगळं वाटून घेतलेलं आहे. कोथिंबीर पण वाटून घेतलेली आहे. मस्त असं छान असा मी परतून घेणार आहे मसाल्याला आणि चिकनची भाजी करणार आहे मस्त. बघा, इथं चिकन शिजायला टाकलेलं आहे मी. बघा, छानसे असं चिकन शिजून झालेलं आहे मस्त. आता मी मसाला काढत आहे, तेलामध्ये फ्राय करते. बघा, मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, 4 पळ्या तेल टाकलेलं आहे. आता मी मिरची आणि मसाला सोडणार आहे तेलामध्ये. उकळत्या तेलामध्ये सोडायचं मस्त. बघा, 2 चम्मच मिरची, 2 चम्मच काळा मसाला. बघा, मसाला मी टाकलेला आहे, मस्त फ्राय करून घेते मसाल्याला. मसाला पूर्ण सोडून द्यायचा असा. बघा, मस्त मसाला फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये छान असा. पूर्ण फ्राय करून घेतल्याशिवाय चिकनची भाजी मस्त नाही येत अशी, छान अशी चिकनची भाजी होत नाही. पूर्ण मसाल्याला फ्राय होऊ द्यायचं तेलामध्ये, छान असं परतू द्यायचं. बघा, छान असं चिकन माझं शिजलेलं आहे. बघा, छान असं शिजलेलं आहे पूर्ण. आणि इकडे मसाला मी मस्त फ्राय होऊ देते. थोड्या वेळाने हे पीस त्याच्यात टाकणार आहे मस्त भाजी करायला. आणि माझा पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही चॅनलवर जाऊन. बघा, मी चिकन शिजायला टाकलेलं आहे. किती मस्त भाजी अशी होते, मस्त फ्राय अशी. बघा, रंग पण किती भारी आलेला आहे बघा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. Bye guys, bye.